नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय खमंग, खुसखुशीत आणि परफेक्ट प्रमाणासह खारे शंकरपाळे, तेही अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. जुलै ऑगस्टमध्ये कुठल्या कोर्सला मुलं असतील किंवा कॉलेजला बाहेरगावी राहतात तर तेव्हा आपण चिवडा, खारे शंकरपाळे किंवा गोड शंकरपाळी असं काहीतरी मुलांना देतो जे की जास्त दिवस टिकेल आणि खराब होणार नाही. हे शंकरपाळे तुम्ही मधल्या वेळेस म्हणजे चहासोबत सुद्धा खाऊ शकता. अतिशय मस्त झालेले आहेत, बिलकुल तेलकट झालेले नाहीत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. हा मैदा आपल्याला छान चाळून घ्यायचा आहे. असाच मैदा कधीही वापरायचा नाही. तर इथं आपण सोजीची चाळणी घेतलेली आहे. इथं ग्लासनी आणि वजनी दोन्हीही प्रमाण मी सांगितलेलं आहे, किंवा हलक्या हातानं दाबून 3 ग्लास हे मैदा आपण भरून घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर 500 ग्रॅम हा मैदा होतो. ग्लासनं भरून घेताना अगदी हलक्या हातानं हे भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मैदा ग्लासमध्ये भरून घेतलेला आहे. ज्यांच्याकडे वजन काटा नसेल त्यांनी ग्लासचं माप घेऊन किंवा प्रमाण घेऊन केलं तरीही एकदम परफेक्ट अशी ही शंकरपाळी तयार होतात. तर इथं मी 2 ग्लास मैदा चांगला दाबून घेतला आणि तिसरा ग्लास थोडासा कमी झाला, त्यामुळे हलक्या हाताने फक्त असं दाबून घेऊन तिन्ही ग्लास सारखे घ्या, म्हणजे कमी जास्त होणार नाही. तर तरीही मी मोजून घेतल्यामुळे अर्धा किलो हा मैदा आहे. इथं पाऊण ग्लासपेक्षा थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एवढं प्रमाण परफेक्ट होतं. हे पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर मळावं लागतं, खूप सैलसर पीठ मळायचं नाही. तर अशा प्रकारे पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. आता हा मैदा आपण चाळून घेऊया. चाळून घेताना याच्यामध्ये किडे किंवा अळ्या असू शकतात, त्यामुळे न चाळता मैदा वापरायचा नाही. आणि इथं सोजीच्याच चाळणीने हा मैदा वापरायचा. तर असं फुल भरून 1 चमचा मीठ घ्यायचा आहे. वजनी म्हणाल तर 13 ग्रॅम हे मीठ झालेलं आहे. आता हे याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे ओवा टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर कलोंजी किंवा पांढरे तीळ घातले तरीही चालतील. तर आता इथं आपण ओवा टाकल्यानंतर अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. बघा, असे फक्त टोकावर सोडा असावा, जास्त सोड्याचा वापर करायचा नाही. आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर का तुम्हाला टाकायचं नसेल तरी काही हरकत नाही, अगदी खुसखुशीत शंकरपाळे होतात. आता ओवा किंवा खाण्याचा सोडा आणि मीठ हे छान याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे पिठामध्ये, त्यामुळे व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी डालड्याचा वापर केलेला आहे. तर पाऊण वाटी डालडा वितळवून घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर 75 ग्रॅम हा डालडा मोजून घेतलेला आहे. इथं आपण डालड्याचा वापर केल्यामुळे बिलकुल तेलकटपणा शंकरपाळ्याला राहत नाही. इथं ह्या पिठामध्ये ॲड करण्यासाठी पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे, का तर आपण डालड्यामध्ये पीठ मळतोय. जर का आता थंडीचे दिवस असल्यामुळे किंवा पावसाळा असल्यामुळे थंड पाण्यात जर पीठ मळलं तर पीठ जे आहे ते अतिशय घट्ट होतं, त्यामुळे आपण शंकरपाळे करेपर्यंत हे पीठ सॉफ्ट राहतं. त्यामुळे कोमट पाण्याने किंवा थोडंसं गरम पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर इथं अगदी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे मी, म्हणजे अर्धा ग्लास याच्यामध्ये ॲड केले आणि पाव ग्लास तसंच ठेवलेला आहे. आता ते शेवटी टाकायचं आहे, म्हणजे एकदम पाणी टाकलं की पीठ सैलसर जर झालं तर परत सर्वच प्रमाण चुकतं. त्यामुळे हे बघा अशा प्रकारे आता सर्वच पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एकाच 2 चमचे ग्लासमध्ये पाणी आहे. आता ते लागलं तर आपण घेणार आहोत, जर का याच्यामध्येच ॲडजस्ट झालं तर अगदी घट्टसर हा पिठाचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. जे थोडंसं शिल्लक पाणी राहिलं होतं ते आता थोडं थोडं टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. इथं आपण पाण्याचं सुद्धा प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे, त्यामुळे पहिल्यांदा जरी बनवत असाल तर रेसिपी परफेक्ट होईल तुमची. तर पाऊण ग्लास पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असं होतं, याच्यामध्ये ना जास्त होतं ना कमी होतं. आता हे शंकरपाळी करायचे म्हटलं, पीठ जे आहे ते घट्टसरच ठेवावं लागतं, तेव्हा अतिशय खुसखुशीत आणि अशी लेयर्स येतात त्या खारे शंकरपाळ्यांना. त्यामुळे इथं सैलसर पीठ बिलकुल करायचं नाही आणि डालड्याचं प्रमाण आपण अतिशय मोजकं घेतलेलं आहे, त्यामुळे तेलकटपणा बिलकुल शंकरपाळ्याला किंवा राहत नाही. आपण गोड शंकरपाळे केली तेही अतिशय मस्त झालेली आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर त्याही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हे बघा अशा प्रकारे एकदम घट्टसर आपला गोळा तयार झालेला आहे. याला मुहूर्त वगैरे ठेवायची सुद्धा गरज नाही, लगेचच आपण शंकरपाळे करायला घेणार आहोत. तर फक्त पीठ एकदम एकजीव होईपर्यंत हे छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण घट्ट मळण्यामुळे कुठं पीठ वगैरे मध्ये असं राहू नये, त्यामुळे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जितकं छान मळून घेऊ आपण तेवढं पीठ सॉफ्ट होतं किंवा मऊ होतं. मोठ्या पाटावर जर केलं तर एवढ्या पिठाचं एक बॅचमध्ये सुद्धा शंकरपाळे करून होतात. तर बघू शकता पीठ एकदम घट्टसर आहे. तर आता आपण याचे, मी पोळीपाटवर बनवते त्यामुळे याचे 2 ते 3 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एवढ्या आकारात मी चपाती बनवतो त्यापेक्षा दुप्पट पीठ घेतलेलं आहे आणि आपण हे आता लाटून घ्यायचं आहे. आता हे शंकरपाळे आपल्याला जसे की आपण चपाती वगैरे करतो तेवढ्या साईजची ठेवायचे आहेत. खूप जाड हे शंकरपाळ्याचं जी लाटी आहे की ती करायची नाही किंवा ही पोळी करायची नाही, थोडीशी पातळ ठेवायची. म्हणजे कसं होतं की पटकन तळल्यासुद्धा जातं आणि खुसखुशीतपणा त्याला जास्त येतो त्यामुळे. तर आता आपण हे लाटून घेतले तर तुमच्याकडं पिझ्झा कटर असेल त्यांनी कट करा किंवा हे असं बताईनं जरी कट केलं तरीही चालतं आणि जर का तुम्हाला छोटे छोटे करायचे असतील तरीही चालतं. आणि साधारण अर्धा इंचचेच हे असं करायचे आहेत शंकरपाळे साईजला. खारी शंकरपाळे म्हटलं की असं खूप छोटी छोटी करायची नाही, तर थोडीशी लांब असे एक एक बोटाच्या साईजचे ठेवायचे, म्हणजे तळतानासुद्धा बरं पडतं आणि मुलांना देताना किंवा आपल्याला खातानासुद्धा बरं पडतं. टी टाईमसाठी अतिशय बेस्ट पर्याय आहे. बिस्किट खारी टोस्ट खाण्यापेक्षा अशा प्रकारे जर बनवून ठेवलं तर थोडं थोडं मुलांनासुद्धा देता येतं किंवा मोठ्यांनासुद्धा चहाच्या वेळी खाऊ शकता. तर हे बघा अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत, खूप छोटे नाही करायचे, तर असंच करून घ्यायचे आहेत. तर दुसरी एक पद्धत अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची. हे बघा असे एवढ्या जाडीचे ठेवायचे आहे आणि साईडनं पूर्ण असं जे एक्स्ट्राचं निघले असं चौकोनी आकाराचा कट करून घ्यायचा आणि परत याचे चौकोनी तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत किंवा चौकोनी कट करायचं आहे. असं केलं तरी चालतं किंवा डायरेक्ट कट केलं मग असे आपण जेव्हा गोल पोळी करून कट केलं तसं तरीही चालतं. फक्त खूप असं रुंदीला ठेवायचे नाही शंकरपाळे, अगदी अर्धा ते पाऊण इंच जाडीचेच ठेवायचे आहेत किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे हे कट करून घेऊया. तर लहान किंवा मोठ्या आकारामध्ये खूप रुंद जर ठेवलं तर त्याची जाळी व्यवस्थित येत नाही किंवा असं खुसखुशीत जास्त होत नाही, त्यामुळे असं पातळ कट करून घ्यायचं. आता याचे 3 साईजमध्ये किंवा 3 भागामध्ये आपण हे कट करून घेऊया, हे एवढ्या साईजचे. तर अशा प्रकारे सर्व शंकरपाळे आपण तयार करून एका बाजूला ठेवायचे आणि परत एक वेळ तळाई घेतले की सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे. इथं आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, तर शंकरपाळे टाकल्यानंतर असे बुडबुडे यायला लागलेत, म्हणजे तेल छान गरम झालेलं आहे. खूप कडकडीत गरम करायचं नाही, तर मीडियम गॅसवर मी हे तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये जेवढे बसतात तेवढे शंकरपाळे टाकून घ्यायचे आहेत आणि शंकरपाळे टाकल्यानंतर मोठ्या गॅसवर लो फ्लेमवर आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. आता ह्या शंकरपाळ्याची जाडी कमी आहे किंवा साईज कमी असल्यामुळे 12 ते 14 मिनिटांमध्ये हे छान शंकरपाळे तळले जातात मीडियम गॅसवर आणि लो फ्लेमवरच हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदीच खुसखुशीत आणि मस्त लेयर्स येतात याला, जसे की खारे बिस्किट असतात तशा प्रकारे हे खारे शंकरपाळे होतात. आणि मधल्या वेळेमध्ये मुलांना देण्यासाठी असो किंवा टी टाईम चहासोबत खाण्यासाठी असो, तर अशा प्रकारे जर बनवून ठेवलं आणि अर्धा किलो मैद्याचे जरी बनवलं तर एक छोटा डब्बा भरून हे शंकरपाळे होतात. तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर शंकरपाळे टाकून घेतल्यानंतर सतत ह्याला हलवून हलवून आपल्याला तळून घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्याचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत. आणि तुम्ही म्हणाल की मोठ्या गॅसवर जर तळले तर पटकन वरतून तळल्या जातात आणि आतमध्ये व्यवस्थित न तळल्यामुळे परत ते जरा वेळातच ती नम होतात किंवा वातावरण आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ती व्यवस्थित कुरकुरीत राहत नाहीत. आणि जरी शंकरपाळे तयार झाले त्याच्यानंतर थंड करून घ्यायचे, याला टिश्यू पेपरवर टाकायची किंवा पेपरवर टाकायची सुद्धा गरज पडत नाही आणि तेल बिलकुल याच्यामध्ये राहत नाही शंकरपाळ्यामध्ये. आणि शंकरपाळे तयार झाल्यानंतर थंड करून घेऊन एखादा बटर पेपर एखाद्या कॅरीबॅगमध्ये घालून पॅक करून एखाद्या हवा जाणार नाही अशा डब्यामध्ये ही शंकरपाळे ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ते तसेच कुरकुरीत राहतात. आता बघा बऱ्यापैकी याचा कलर चेंज झालेला आहे. जोपर्यंत याला छान कलर येत नाही तोपर्यंत आपण याला काढणार नाही. तर बघू शकता एकदम सुरेख आणि मस्त अगदी बिस्किटासारखी ही खुसखुशीत शंकरपाळे झालेली आहे आणि अशाच कलरवर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणखीन याचा रंग आणखीन डार्क करायचा नाही, तर एवढ्या फिकट रंगावरच काढून घ्यायचे. 8 ते 10 मिनिटापर्यंत परत याला आणखीन छान रंग येतो. याची तळण्याची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट बंद होईपर्यंत छान रंग येतो, त्यामुळे ह्या स्टेजला काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे बनवून ठेवून बाहेरगावी मुलं शिक्षणासाठी राहत असतील किंवा आपल्या घरातले कोणी बाहेर राहत असतील तर चिवडा किंवा खारे शंकरपाळे, गोड शंकरपाळे तर देऊ शकता आणि खूप दिवस हे खराब होत नाहीत. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर राहिलेल्या पिठाचे सुद्धा अशा प्रकारे मी चौकोनी शंकरपाळ्या तयार करून घेतल्या. तर बघू शकता सर्व शंकरपाळ्याची साईज एक अशी सारखी झालेली आहे आणि अशा प्रकारे कट करून घ्यायच्यात, म्हणजे पटकन शंकरपाळी करायला सुद्धा वेळ लागत नाही, पटकन उरकतात. तर बघू शकता मोठ्या गॅसवर लो फ्लेमवर आपण ही शंकरपाळे तळतोय. तर अशा प्रकारे जर तळलं तर तुमची कुठलीही रेसिपी खुसखुशीत पाहिजे असेल तर एकदम परफेक्टच होणार, पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी. तर आता ह्याला सतत हलवून हलवून आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व शंकरपाळे आपण तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपले शंकरपाळे तयार करून झालेत. किती सुरेख आणि मस्त, तितकेच चवीला खमंग आणि खुसखुशीत झालेली आहे. आजची खारी शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.